वंदे मातरम. भारत माता की जय. भारतीय सैन्य दलाचा.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने हर घर तिरंगा अभियानांतर्गत सावंतवाडी येथे भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. भाजप जिल्हा संयोजक संदीप गावडे यांनी या यात्रेचे आयोजन केले होते. या यात्रेमध्ये सावंतवाडीतील विद्यार्थी, एनसीसी कॅडेट्स, महिला, डॉक्टर, पत्रकार, व्यापारी आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. ही यात्रा सावंतवाडीकरांच्या राष्ट्रप्रेमाची साक्ष ठरली. या यात्रेला भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर आणि सावंतवाडी मंडल अध्यक्ष सुधीर आडिवरेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ही जिल्ह्यातील सर्वात आकर्षक आणि भव्य यात्रा ठरल्याचे उपस्थितांनी सांगितले.
या आजच्या तिरंगा रॅलीच्या निमित्ताने आज आपण सगळे एकत्र आलो. आपल्या सर्वांना माहिती आहे की कुठच्याही देशाची ओळख ही त्याच्या राष्ट्रध्वजाने होते. आपल्या देशाचा गौरवशाली असा इतिहास सांगणारा हा आपला राष्ट्रध्वज आहे. भलेही आपण शरीराने वेगळे असू, पण मनाने आपल्याला सर्वांना एकत्र आणणारा असा हा राष्ट्रध्वज आहे. आणि या राष्ट्रध्वजाचा प्रवास, या राष्ट्रध्वजासाठी दिलेलं हौतात्म्य, या सर्वांची गाथा ही आपल्या पुढच्या पिढीला कळावी यासाठी सर्वांनी नागरिकांनी एकत्र येत या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आजचा हा प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघता या तिरंगा यात्रेमागचा जो मुख्य आशय होता की आपल्या नवीन पिढीला तिरंग्याची गौरवगाथा ही समजावी, तो पूर्ण झाला आहे, याबद्दल कुठलीही साशंकता नाही. कुठच्याही देशाचं त्याचं सार्वभौमत्व, त्याचा संपूर्ण इतिहास हा राष्ट्रध्वजातून कळतो. आपल्याही देशाचा असलेला सामर्थ्यशाली इतिहास आणि पुढे असलेला आपला आशेचा असा भविष्य हे सर्व या राष्ट्रध्वजातून प्रतीक होतं. या राष्ट्रध्वजाला अबाधित ठेवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या देशासाठी हौतात्म्य पत्करलं असे आपले सर्व भारतीय जवानांचं त्या निमित्ताने एकदा स्मरण करूया. भारताचं सैन्य दल आणि आत्मनिर्भरतेकडे आपल्या घेऊन जाणारे आपले शास्त्रज्ञ, त्यांचा या निमित्ताने गौरव करूया आणि सर्वांना त्या निमित्ताने येणाऱ्या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.